नमस्कार. पद्मावती यात्रा कंपनी घेऊन येते एक खास आध्यात्मिक आणि पर्यटन अनुभव. श्री क्षेत्र पिठापूर, कुरवपूर, श्रीशैल्यम आणि हैदराबाद दर्शन सोहळा. यात्रेचा प्रारंभ सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, सांगता तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. प्रवासाची सुरुवात सकाळी नऊ वाजता पुणे रेल्वे स्थानकावरून. यात्रेची थोडक्यात रूपरेषा. पिठापूर, श्रीपाद श्री वल्लभ स्वामींच्या जन्मस्थळाचे दर्शन आणि पालखी सोहळा. अन्नावरम, सत्यनारायण मंदिर, काकीनाडा बीच आणि रोमांचकारी जंगल सफारी. हैदराबाद, चार मिनार, सरदार जंग म्युझियम, हुसेन सागर तलाव, बोटिंग आणि रामोजी फिल्म सिटी. श्री शैल्यम, भगवान मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाचे दर्शन. कुरवपूर, पवित्र दत्तभूमी दर्शन आणि शेवटी रायचूरहून पुणे रेल्वेने परतीचा प्रवास. रेल्वे मार्ग पुणे पिठापुरम, पिठापुरम हैदराबाद आणि रायचूर पुणे. आमच्या खास सुविधा: लक्झरी बस आणि रेल्वेने आरामदायी प्रवास, अटॅच रूम्सची व्यवस्था, स्वादिष्ट व शुद्ध शाकाहारी भोजन, प्राथमिक आरोग्य सुविधा आणि महाराजांचे अचूक व योग्य मार्गदर्शन. यात्रा खर्च सामान्य रुपये बारा हजार पाचशे एक, एसी प्रवास रुपये पंधरा हजार पाचशे एक. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा nine six five seven four two one five eight four आणि nine two eight four six five five six eight two. Padmavati Yatra company, आपली श्रद्धा, आमचं दायित्व.